माझे नाव ॲडव्होकेट संतोष गहिनीनाथ घोलप. मी मूळचा राहणार मौजे पालवण, तालुका जिल्हा बीड येथील असून आजही बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकिली करत असताना गावाकडूनच येणं जाणं करतो आणि रोज माझ्या कुटुंबासोबत, आईवडिलासोबतच गावाकडे राहतो. मी जी काही समाजकार्य केलं, या समाजकार्यामध्ये मला दहावीपर्यंत शिक्षण देणारे जी श्री लक्ष्मण इंगोले सर हे आहेत, यांनी या समाजकार्याच्या पाठोपाठ एक मेसेज व्हॉट्सअपवर टाकून काबिलियत तारीफ टाकून स्वतः कोर्टामध्ये येऊन माझा सत्कार केला. आणि त्या दिवशी मला असं कुठंतरी वाटलं की मी समाजाच्या कामी आलो म्हणून माझे शिक्षक माझी तारीफ करतात. आणि सर्वात आयुष्यातील महत्त्वाचा क्षण की ज्या दिवशी समाज का कामामध्ये कुठंतरी झोकून दिलं आणि ते काम केल्यानंतर आपल्या बीड जिल्ह्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जाणारे श्री क्षेत्र संस्थान नारायणगडचे मठाधिपती हरिभक्तपरायण शिवाजी महाराज नारायणगडकर यांनी माझा मोठ्या उत्साहाने मौजे तळेगाव येथे सत्कार केला. त्या दिवशी असं मला कुठंतरी वाटलं की मी केलेल्या समाजकार्याची दखल जर देवापर्यंत देवाचे साधक जे आहेत त्यांच्याकडून घेतली जात असेल तर मी जीवनात धन्य झालो असं मला त्या दिवशी वाटलं. आणि त्यानंतर परत मला या समाजकार्यासाठी अजून वेगळीच सद्भावना निर्माण होऊन मी कायमस्वरूपी या समाजकार्यात झोकून देण्यास त्या दिवशी मी ठरवलं.
बीड शहरातील विधी क्षेत्रामधील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट संतोष घोलप. बीडपासून जवळच असलेल्या पालवण या गावातील संतोष घोलप हे अत्यंत गरीब अशा शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत. एका छोट्याशा वस्तीवर त्यांचे बालपण गेलेले आहे. लहानपणापासूनच ते अभ्यासामध्ये हुशार होते. यामुळे ते पुढेही मन लावून शिकत गेले आणि यशस्वी झाले. सध्या ते विधी क्षेत्रामध्ये सुप्रसिद्ध आहेत. गोरगरीब लोकांसाठी ते आवर्जून कार्य करतात. या माध्यमातून ते सामाजिक कार्य देखील करतात. यामुळे ते सर्व दूरपर्यंत अगदी कमी वेळेमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाचे ॲडव्होकेट संतोष घोलप यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
काम करण्यासाठी आपल्याकडे अनेक क्षेत्र आहेत, चांगली क्षेत्र आहेत. बरीचशी माणसं त्या क्षेत्रामध्ये दाखल होतात. काही लोकांची दखल घेतल्या जाते तर काही अगदी बेदखल असतात. मग दखल नेमकी कोणाची होते? तर जेव्हा तुम्ही सामाजिक भान जपून काम करता तेव्हा मग लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करू लागतात. अगदी नावातच संतोष आहे, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या देखील चेहऱ्यावर संतोष असला पाहिजे ही जाणीव पहिल्यापासून असली. कारण कधी कधी काय होतं की आपण स्वतः नाव संतोष आणि मग पाहण्याचा दृष्टिकोन जो असतो तो असंतोष असतो. परंतु माझ्यासमोर जे वकील साहेब आहेत, नाव संतोष घोलप आणि निश्चितपणे या ठिकाणी अगदी गोरगरिबांच्या चेहऱ्यावर सुद्धा संतोष आनंद दिसला पाहिजे, त्यांना न्याय भेटला पाहिजे ही भूमिका त्यांची राहिली. अगदी कमी कालावधीमध्ये स्वतःच्या कामातनं ज्या व्यक्तीनं ओळख निर्माण केली असे बीड तालुक्यातीलच पालवण या गावचे भूमिपुत्र सन्माननीय ॲडव्होकेट संतोष गहिनीनाथ घोलप साहेब आपल्यासमोर आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे आज तर फार मोठी ओळख आहे नाही का, आज मानणारा जाणणारा बराचसा वर्ग आहे.
धन्यवाद. हो.
अगदी एक विचारावं असं वाटतं की वकील साहेब, जडणघडण नेमकी कशी झाली, म्हणजे घडलात कसे नेमके, कारण घडणं एवढं सोपं नसतं नाही का. तर पालवण या गावातल्या तुमच्या बालपणीच्या आठवणी, तुमची जडणघडण, एकूण तुमचं शिक्षण आणि तुमचं जे घोलप कुटुंब आहे या याबद्दल काय सांगाल?
मी पालवण या गावात राहिलो आणि तिथं राहिल्यानंतर माझी एक स्वतंत्र घोलपदरा म्हणून वस्ती आहे. त्या वस्तीवर आमची एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हणून स्वतंत्र शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये ज्या ज्या वेळेस मी अभ्यास करायचो आणि आमच्या परीक्षा व्हायच्या आणि परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट यायचे, त्या रिझल्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये मी प्रत्येक वर्गात पहिला येत होतो. त्यावेळेस आमचे आईवडील जे आहेत हे शेती करणारे आणि मजुरी करणारे असल्यामुळं ते अधूनमधून येऊन आमच्या शिक्षकांना, जे की आमचे ॲड सुस्कर सर म्हणून जे मला शिक्षक होते, त्यांच्याकडे येऊन चौकशी करायची की आमचा मुलगा अभ्यास करतोय का नाही करतोय. तर त्यावेळेस त्यांच्याकडून एकच अपेक्षित उत्तर येत होतं आईवडिलांना की हा नक्कीच पुढे जाऊन काहीतरी करणार असं आम्हाला वाटतंय. आणि त्या अनुषंगाने वडिलांनी सुद्धा पुढे चालून माझ्याकडून एकच अपेक्षा ठेवली की मी समाजात जर कुठं उभा राहिलो तर मला इतर लोकांनी कुठंतरी साहेबांचे वडील आलेत एवढं जरी अपेक्षित त्यांच्याकडून मला काही मिळालं, माझ्या मुलांकडून माझ्या तेवढ्याच अपेक्षा आहेत आणि तेवढंच जर मला काही मिळालं तर मी समाधानी होईन, अशा माझ्या आईवडिलांच्या अपेक्षा जी काही होत्या त्या अपेक्षेच्या अनुषंगाने जी काही वाटचाल करत आलोय की वडिलांचा दिलेला शब्द हा खरा ठराव कुठंतरी, या अनुषंगाने ही माझी वाटचाल सुरू आहे.
प्रत्येक वडील आई आपल्या लेकराचं एक विश्व पाहिले असेल ते, आणि ज्या यातना त्रास आपल्याला झाला तो लेकराला होऊ नये ही त्यांची अपेक्षा असते. आणि त्यासाठी जर काही साधन असेल तर शिक्षण असतं नाही का.
येस.
अगदी शिक्षणामध्ये तुम्ही अगदी हुशार होतात, कुशाग्र होतात आणि असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यामध्ये दिसतात. वडिलांच्या लक्षात आलं की अरे पोरगं काहीतरी करेल आपलं, आणि मग त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या ते तुम्ही पूर्ण केल्या. कधी काळी जे बालपण गेलं ते घोलप वस्तीवर नाही का, एक लहानशा वस्तीवर, आणि आता स्वतःची एक वस्ती तयार आहे, म्हणजे स्वतः स्वतःचं एक आयुष्य तयार आहे तुमचं.
येस. आयुष्य.
तर वस्तीवर जे बालपण गेलं त्या तुमच्या आसपास असणारी तुमची जी भावकी असेल किंवा शेजारी पाजारी असतील, तर हे वस्तीवर बालपण नेमकं कसं होतं?
येस.
कारण असं म्हणतात की माणूस जेव्हा एका विशिष्ट ठिकाणी राहतो निसर्गाच्या सानिध्यामध्ये, ते जगणं वेगळं असतं, तिथं प्रदूषण नसतं नाही का.
येस.
तर वस्तीवर ते दिवस कसे होते नेमके?
वस्तीवरचे दिवस म्हणजे आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहेत.
अच्छा.
ते कधीही विसरण्यासारखे नाहीत. सकाळी उठल्याच्या नंतर जे काही डेलीचं रोटेशन असते, सकाळी उठल्यानंतर पहिलं खेळण्याला खेळण्यावर सगळ्यात पहिलं प्राधान्य. खेळल्याच्या नंतर ज्यावेळेस माणूस फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर दुसरा टप्पा सकाळचा अभ्यासाचा, आणि अभ्यास झाल्यानंतर दहा वाजेपर्यंत शाळा, आणि दहा ते चार शाळा झाल्यानंतर परत पुन्हा साडेचारच्या नंतर परत खेळायचा, आणि संध्याकाळी आल्याच्या नंतर वडील आपल्याला काहीतरी विचारणार आहेत ह्या त्यांचा धाक मनात ठेवूनच पूर्ण दिवसभरातून जे काही शिक्षकांनी दिलेला अभ्यास आहे तो सगळा अभ्यास कंप्लीट करून त्यासोबतच इतर जी काही वस्तीवरील लोक आहेत ह्यांच्या सगळ्यांच्या संपर्कात राहण्याकरिता तेवढ्यात वेळात वेळ काढून सगळ्यांच्या घरी जाऊन चक्कर मारून त्यांचे काय चालले काय नाही हे बघून परत घरी येणं.
साधारणतः साधारणतः वस्तीवर किती घर होते त्या काळामध्ये?
जवळपास एक वीस बावीस घरं होते.
लहानशी वस्ती होती नाही का, म्हणजे फार मोठं, पण ती वस्तीच तुमचं विश्व होती खरं तर.
हो. येस.
आज बघतो आपण की पायांना तुमच्या मातीचा स्पर्शच नाही खरं तर नाही का. अगदी फर्निचर आहे, मॅट्स आहेत, अगदी चांगल्या पॉश फरशा आहेत नाही का, परंतु पायाला आपल्या रानातील रानावनातील मातीचा स्पर्श लागला पाहिजे तर ते पाय आणि शरीर निरोगी राहतं.
येस.
तर हे जे होतं रानावनातलं जे आयुष्य, अगदी बांधावरलं पाखरांचा आवाज, ते त्या काही आठवणी सांगा आम्हाला, म्हणजे अगदी मनमुराद जे जगणं होतं ते कसं होतं नेमकं?
तसं पाहायला गेलं तर खेड्यातलं जे वातावरण आहे हे खेड्यातल्या वातावरणाचा आस्वाद हा शहरातल्या वातावरणाशी कधीही मिळता जुळता होऊ शकत नाही. ते निश्चितच आपलं खेड्यातलं जे वातावरण आहे, सकाळी चार वाजता उठणे, उठल्याच्या नंतर सकाळचं जे वातावरण असते सगळीकडे शांतता पसरलेली, त्याच वेळेमध्ये सकाळच्या ह्याच्यामध्ये जी काही पक्ष्यांचा त्यांचा आवाज सगळा किलबिलाट झालेला जे असतो तो कानी पडतो.
निश्चितच.
या सगळ्या शांततामय जे वातावरण असतं पहाटेचं, त्या पहाटेच्या वातावरणामध्ये तो सगळा आवाज कानी आल्याच्या नंतर त्याच्यातून जी मिळणारं समाधान आहे हे अतिशय उ- म्हणजे आपल्या स्वतःला उत्साह देणार राहतं की दिवसभरामध्ये परत तो क्षण परत येत नाही.
तुमचा अँड्रॉइड मोबाईल कसले कितीही चांगले जरी आवाज काढत असला किंवा किती चांगलं गात असला नाही का, गाणे नाही का आपण प्ले करतो, तर त्याच्यातनं एवढा आनंद मिळणार नाही, तुम्ही उलट बोर होता खरं तर.
Yes.
परंतु निसर्गामध्ये विविध पक्ष्यांचे आपण आवाज ऐकतो आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जगणं समजतं. अगदी किती चांगलं असावं ते. सर, शालेय जीवनामध्ये म्हणजे अगदी परिस्थिती कशी होती? अगदी फार खडतर होती का जेमतेम होती? नेमकं काय नेमकं?
तर ज्यावेळेस अ, माझं पहिलीमध्ये नाव घालण्यात आलेलं होतं त्यावेळेस आई-वडील हे मजुरी करत असल्यामुळं त्यांच्या फक्त एवढ्याच अपेक्षा होत्या की आपल्या मुलांनी शिकावा. त्यावेळेची जर परिस्थिती बघितली तर वडिलांनी आठवडाभर जर काम केलं तर रविवारी बाजार आणून त्याच्यातून आठवडाभर पुढचं घर चालवायचं अशी परिस्थिती असताना त्यांनी ज्या काही माझ्याकडून अपेक्षा ठेवल्या त्या अपेक्षा ठेवल्यानंतर त्या परिस्थितीची जाण ठेवून आजही ज्यावेळेस मी बाहेर समाजात काम करण्यासाठी बाहेर पडतो त्यावेळेससुद्धा आजही ती परिस्थिती माझ्या डोळ्यासमोर जशाला तशी दिसते आणि ती जाण ठेवून आज समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या ही भावना मनात ठेवून आज पुढे कामाला मी सुरुवात करतो.
कधी काळी आई आणि वडिलांनी, खास करून वडिलांनी नाही का मोलमजुरी केली आहे. तर जे जेव्हा जेव्हा ते दिवस आठवतात त्यांच्या मजुरीचे, त्यांच्या कष्टाचे, तर कसं ते कष्ट होते तुम्ही ते कदाचित ते पाहिलं असेल नाही का? तर काय नेमकं कामं करायचे आणि त्याच्यातनं काय शिकता आलं, काय बोध घेता आला खरं तर?
आता बऱ्याचशा वेळेस मला ज्यावेळेस चांगलं कळायला लागलं त्यावेळेस माझे वडील हे विहिरीवरचे क्रेन चालवायचे. म्हणजे जुन्या काळामध्ये आता पोकलेननी विहिरी खोदते, पहिले क्रेन होते, ते क्रेन चालवायचे आणि ते क्रेन चालवत असताना त्याच्यातसुद्धा एवढी जिम्मेदारी होती किंवा ते खालून विहिरीतून पाठीवर येताना एखादा जर खडा पडला आणि ते खालच्या मजुराला लागला, ते जिम्मेदारी सगळी ते चालवणावर अस चालवणाऱ्यावर असायची.
जो क्रेन चालवतो त्याच्यावर.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टीचं स्वतः प्रत्यक्षात ज्यावेळेस डोळ्यांनी बघितल्या त्यावेळेस मला कुठंतरी असं वाटायचं की ह्याच्यातून कोणाला जर इजा झाली काय झालं तर हे भरपूर मोठी जबाबदारी वडिलावर पडती.
बरं.
आपल्याला ही जर परिस्थिती बदलायची असेल त्यांची तर आपल्याला सुद्धा ह्याच्यामध्ये काहीतरी करावं लागेल. आणि वडिलांनी ज्या काही आपल्याकडून अपेक्षा ठेवल्या त्या अपेक्षा कुठंतरी सार्थकी करण्या करण्यासाठी आपल्याला या वडिलांची जी कष्ट आहेत हे डोळ्यासमोर ठेवूनच अभ्यास करावा लागेल अशी माझी.
कुटुंबासाठी बाप धोका पत्करतो नाही का? अगदी ते धोक्याचं काम होतं, पण तेही पत्करलं, कारण कुटुंब चालवायचं असतं, लेकरांना शिकवायचं असतं आणि मग वाटेल ते रिस्क आपण घ्यायला असतो. सर, जसं तुम्ही वडिलाबद्दल भरभरून बोललात नाही का, तसं ते व्यक्तिमत्व आहे कर्तबगार. आईबद्दल काय सांगाल तुमच्या, की ज्या माऊलीनं एवढं तुम्हाला चांगलं घडवलं?
आईबद्दल
कारण बाप पोशिंदा असतो आणि आई घडवणारी असते, दोघांची भूमिका असते नाही का?
तर आईबद्दल जर सांगायचं म्हटलं तर शब्द कमी आहे, शब्द कमी, कारण ज्या ज्या वेळेस बाप प्रत्येक वेळेस बाप तुमची कुठंतरी तुम्ही कमी पडू नये, तर समाजात माझा मुलगा कुठंतरी मागे राहू नये ह्या दृष्टिकोनातून बाहेरून पैसे कमवून आणून कुटुंबासाठी खर्च करतो. त्या त्यावेळेस तो कुटुंबात त्या पैशाचं नियोजन कसं लावायचं त्याचं पूर्ण जबाबदारी ही आई करते. आणि सुरुवातीचा काळ जो होता, ज्या काळामध्ये की रोजगारसुद्धा कमी होता, अशा वेळेला आम्ही पाच भावंड असल्यामुळं पैसे पुरत नव्हते वडिलांच्या कमाईसुद्धा. त्यावेळेस आईने सुद्धा दिवस दिवसभर लोकांच्या तिथं मोलमजुरी करून रात्रीचं मळयंत्र चालवून वडिलांना या संसारात भरपूर मोठी मदत केलेली, जी की माझ्याकडून शब्दात सांगण्या येण्यासारखी नाही.
काय नाव तुमच्या आईचं?
सुभद्रा.
मी तर म्हणेल की सुभद्रामाई आणि वडील गहिनीनाथ घोलप या दोघांनी जर कष्ट घेतले नसते तर आज हे दिवस दिसले नसते, नाही का?
नक्कीच.
अगदी शिकल्यानंतर नेमकं काय होतं किंवा काय नेमकं पुढचं आयुष्य हे त्यांना माहीत नव्हतं की पोराने काय व्हावं. पण एक निश्चित आहे, दोघांना एक माहीत होतं की शिकल्यानंतर आपलं लेकरू काहीतरी बनवून दाखवेल, नाही का? तर आईवडिलांना तुमच्याबद्दल हा कॉन्फिडन्स होता की आपला संतोष काहीतरी करेल, नाही का? सर, काहीतरी जेव्हा करायचं असतं तेव्हा आपल्यासमोर अनेक ऑप्शन्स असतात, काहीतरी आपल्याला दिसलेलं असतं, काहीतरी पाहिलेलं असतं, काहीतरी ऐकलेलं असतं आणि वाटतं की आपण असं व्हावं. कधी असं वाटलं बरं की तुम्हाला की आपण वकील झालं पाहिजे असं? म्हणजे कधी कधी कुठल्या टप्प्यावर असं वाटलं आयुष्याच्या की आता आपल्याला वकील व्हायचं बुवा?
सुरुवात सुरुवातीचा काळ जो गेला, पहिली ते पाचवी हा माझा घोलपदरा येथील शाळेमध्ये गेला. त्यानंतर मी पुढील शिक्षणासाठी सहावी ते दहावीपर्यंत डॉक्टर भीमराव पिंगळे विद्यालय पालवण चौक येथे आलो. तिथं शिक्षण घेत असताना तिथले जे मुख्याध्यापक आहेत लक्ष्मण इंगोले सर, यांच्याकडून मला प्रत्येक वेळेस शाळेत यायला उशीर जरी झाला किंवा एखाद्या वेळेस अभ्यास राहिला तर प्रत्येक वेळेस त्यांच्याकडून एकच शब्द येत होता की तुम्ही म्हशी मागचे मुलं आहेत आणि तुम्ही कायमस्वरूपी म्हशी सांभाळणार, तुम्ही काहीच करू शकत नाहीत. असे त्यांच्याकडून जे शब्द येत होते ते कुठंतरी मनाला लागत होते आणि त्याच्यातून प्रेरणा मिळत होती की आपल्याला काहीतरी करायचे. मग त्यानंतर ज्यावेळेस दहावीचा रिझल्ट लागला, बारावीचा बारावीला मी विश्वनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय वांगी येथे ॲडमिशन घेतलं. आणि ॲडमिशन घेतल्यानंतर कुठंतरी असं वाटायचं की अरे वा, आपले आईवडील काम करते तर आपल्याला प्रत्येकजण बाहेर निघल्यात नंतर म्हणतो की तुम्ही काही करू शकत नाही तर. आणि समाजात अभ्यास करत असताना अशी भरपूर उदाहरणं दिसायची की बाबा कुठंतरी गरीब कुटुंबातला एखादा मुलगा काहीतरी करून दाखवते, आपण सुद्धा का तसं करू शकत नाही तर. ही कल्पना मन मनात यायची, पण ती अस्तित्वात आणण्यासाठी किंवा ती सत्यात उतरवण्यासाठी आम्हाला अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नव्हता. म्हणून अभ्यास करायचा पण नेमकं कोणत्या ह्याच्यात करायचा यासाठी बरेच दिवस कन्फ्यूज होतो. पण कन्फ्यूज झाल्याच्या नंतर एक आयुष्यातला असा काही टप्पा येतो की तिथं काहीतरी तुम्हाला वाट वळून पुढे जावं लागतं. अशा टायमिंगमध्ये जी काही मला आयुष्यात टप्पा आला की घरात तीन बहिणींचे लग्न झाले, मोठ्या भावांचं लग्न झालं आणि आमच्या मोठ्या भावांचे काही फॅमिली प्रॉब्लेम सुरू झाल्यानंतर असं कुठंतरी वाटायला लागलं की आपण काहीतरी करायला पाहिजे, परंतु करायचं काय? जेव्हा बाहेर कोर्टात आलो तर कोर्टात आल्याच्यानंतर लांबून सल्ले देणारे भरपूर झाले, परंतु प्रत्यक्षात स्वतः काहीतरी आपल्या माणसासाठी कोणतरी काय करतंय असा काय मला कोणी माणूस मिळाला नाही. त्याच्या त्याच दिवशी कोर्टातच निश्चित केलं की आपण सुद्धा वकीलच व्हायचं आणि वकील होऊन ही जी काही माझ्यासारखी सुरुवातीला अडखळणारे जी लोक आहेत की ज्यांना त्या कायद्या क्षेत्रातली माहिती नसती, अनुभव नसते, त्यामुळे त्यांच्याकडून काही लोकांकडून पैशाची लुटमार होती, ह्या लोकांना आपण कुठंतरी आपण वकील होऊन त्यांना थारा द्यायचा आणि ती लुटमार जी काय जी होणार आहे ती सर्वसामान्य लोकांची लुटमार कशी थांबवता येईल ह्यासाठी प्रयत्न करायचे.
जो हुआ अच्छा हुआ, जो होगा वो भी अच्छा होगा. मला असं वाटतं की जे जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
चांगल्यासाठी
गुरुजी, मुख्याध्यापक जेव्हा विद्यार्थ्यांना बोलतात, कधी टोमणेही मारावे लागतात, कधी कान पकडावा लागतो, नाही का? कारण हे यासाठी असतं की त्या पोरांनी कुठंतरी ते मनावर घ्यावं आणि कदाचित ते टोमणे मारले नसते तर तुम्ही ते मनावर घेतलं नसतं.
नसतं सर.
कारण सतत ते जाणीव करून द्यायची की पोरांनो, तुम्ही शेतकऱ्याची पोरं आहात, नाही का, मजुराची लेकरं आहात तुम्ही, आणि जर नाही शिकलात तर मग तुम्हाला म्हशी राखाव्या लागतील. आणि मग ते लागलं मनाला आणि वाटलं की अरे आपण आपण बनवू शकतो. अगदी एक टप्पा असा आला की काही अडचणीमुळे कोर्टापर्यंत आलात आणि वाटलं की जर आपल्याला जर या ठिकाणी वकील होता आलं तर आपण अनेक लोकांना न्याय देऊ शकू. आणि आज बीड जिल्हा पाहतो या तुमच्या पूर्ण कार्याकडे की तुमच्या अगदी गुणामुळे, तुमच्या कार्यशैलीमुळे अनेक लोकांना आपण न्याय दिलेला आहे. सर, एक as a advocate, as a वकील म्हणून विधी क्षेत्रामध्ये दाखल झाला, त्याला नेमकी किती वर्ष झाले आता?
मी तसं L L B pass out आहे दोन हजार अठरा साली झालो. त्यानंतर जवळपास चार वर्षे प्रॅक्टिस केली मी ज्युनियरशिप, आणि ज्युनियरशिप केल्यानंतर पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी असं मलाच कुठंतरी आता वाटायला लागलं की आता आपल्याला बऱ्यापैकी वकिलीमधलं काम जमायला लागले आणि आता आपण स्वतंत्र व्हायला पाहिजे. आणि दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसपर्यंत ज्युनियरशिप केल्यानंतर पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी मी माझ्या स्वतंत्र वकील व्यवसायाला सुरुवात केली. ज्यावेळेस वकिली व्यवसायाला सुरुवात करायची तो दिवस माझ्यासाठी अतिशय आनंदाचा म्हणता येईल किंवा माझ्यासाठी तो अविस्मरणीय असेल की बऱ्याच वेळेस कोर्टामध्ये ज्यावेळेस ज्युनियरशिप केली त्यावेळेस मी बघितलं काही काही वकिलांना चार चार पाच पाच वर्षे स्वतः स्टँड होण्यासाठीच जातात. माझ्या नशिबाची साथ, माझ्या आईवडिलांची पुण्य, मी ज्या दिवशी स्वतंत्र टेबल सुरुवात करायची होती, माझ्या वकिली व्यवसायाला सुरुवात करायची होती, त्या दिवशी माझे सहकारी जी सध्या माझ्यासोबत आजही काम करतात ॲडव्होकेट नितीन पवार यांनी स्वतंत्र टेबल ज्या दिवशी टाकला त्याच दिवशी माझ्यासोबत त्यांनी ज्युनियरशिप सुरू करून मला सहकार्य सुरू केलं. त्याबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी राहील की ज्या माणसाला स्वतंत्र वकिली सुरू करायची, ज्या दिवशी स्वतःच्याच अस्तित्वाचं पुढे काही खरं आहे का नाही हे त्याला माहीत नाही, त्या दिवशी कुणीतरी त्याच्यासोबत येऊन नाही नाही तुम्ही काहीतरी करू शकता आणि मला तुमच्यासोबत काहीतरी करायचे म्हणून त्यांनी सुद्धा माझ्यासोबत येऊन ज्युनियरशिप चालू केली आणि मला पुढे जाण्यापासून प्रोत्साहन त्यांनी दिलं असं मी म्हणतो.
वा, मला असं वाटतं की काहीतरी दिसतं तेव्हाच माणूस आपल्या जवळ येतो नाही का. ॲडव्होकेट नितीनजी पवार यांना एक लक्षात आलं असेल की अरे आपले मित्र ॲडव्होकेट संतोष घोलप एक रसायन जरा वेगळे आहे नाही का, आणि आपण जर यांच्याबरोबर काम केलं तर निश्चितपणे आणखी आपल्याला फायदा होऊ शकतो, चांगला आपल्याला काम करता येऊ शकतं आणि ते आम्ही आज पाहतोच खरं तर. सर, वकिली क्षेत्रामध्ये फार कमी वेळामध्ये तुम्ही स्वतः चांगलं नाव कमावलेलं आहे आणि हे नाव चांगल्या कामात कमावलं खरं तर. आणि सामाजिक बांधिलकी नेहमी आपण जपली तर आम्हाला आज ऐकायचे चॅनलच्या माध्यमातून की सामाजिक बांधिलकी जपणारे ॲडव्होकेट संतोष घोलप कसे आहेत नेमके, जे कशी असते आपली सामाजिक बांधिलकी, काय करता नेमकं समाजासाठी?
आता सर्वप्रथम मराठा समाजांचे मी याच्यामध्ये आभार मानेन, कारण सगळ्यात आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा जो की वकिलीमध्ये सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी किंवा सामाजिक कार्य करण्यासाठी किंवा जी काही आईवडिलांनी घालून दिलेली शिकवण होती की आधी लोकांचं चांगलं करायचं, त्यांचं चांगलं झाल्यानंतर देव आपोआप आपलं पण चांगलं करतो, ही जी त्यांची भावना होती ती सत्यात उतरवण्यासाठी किंवा त्याला कुठंतरी देवांनीच एक त्या हे घटना घडणं मराठा आंदोलनाची आणि त्या घटनेच्या दरम्यान मी वकील होऊन कोर्टात प्रॅक्टिसला येणं हा योगायोग म्हणावा लागेल की हा योगायोग झाल्याच्या नंतर की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या सद्भावनेतून ज्यावेळेस ह्या मराठा आंदोलनाची जी जाळपोळ झाली बीड जिल्ह्यामध्ये, त्या जाळपोळीमधून पहिले दोन दिवस तर कुठं काय चाललंय हे कोणाला काही कळत नव्हतं, परंतु त्यानंतर काही लोकांचे या गुन्ह्यामध्ये की जे की ह्या गुन्ह्यात नसताना नावं त्यांचे आले अशी माहिती मिळाली, त्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर मी ज्यावेळेस स्वतः तिथं जाऊन प्रत्यक्षात त्या परिस्थितीची विचारपूस केली त्यावेळेस बी मला असं काही लक्षात आलं की खरंच हे लोक त्या गुन्ह्याशी निगडीत नव्हते.
वा,
काही बघ्याची भूमिका घेणारे होते की काय घटना घडली हे आपण बघावं ह्याच्यासाठी सुद्धा घराच्या बाहेर पडलेले होते. अशा लोकांना या गुन्ह्यात गोवलं आणि त्या लोकांनी माझ्याशी संपर्क केल्यानंतर मला तिथं माझ्या मनाला कुठंतरी वाटलं की आपण समाजाचं देणं लागतं, आता समाजाचं ऋण फेडायला आपल्याला वेळ संधी आली आणि ती आपण फेडावं. आणि सुरुवातीपासून आईवडिलांची जी शिकवण होती की आधी लोकांसाठी जास्तीचं करावं तेव्हा थोडं आपल्यासाठी करावं, ही शिकवण डोळ्यासमोर ठेवून मी या समाजकार्यामध्ये पटकन उतरलो आणि जी काही मराठा आंदोलनामध्ये जी गुंतलेली लोक होते यांच्यासाठी सेवा देण्यासाठी सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना ज्यावेळेस वकिली चालू केली त्यावेळेसपासून आतापर्यंत कधीही पैशाचा विचार केला नाही आणि बऱ्याचशा वेळेस वकिलीत आल्यानंतर पैसा हा महत्त्वाचा वाटतो, परंतु पैसाच हे सर्वस्व नाही. आपण समाजाचं देणं लागतो आणि ते देणं आपण चुकवण्यासाठी कुठंतरी आपल्याला एखादी संधी मिळाली आणि त्या संधीतून आपण समाजाचं ऋण चुकतं म्हणजे पूर्ण करतोय किंवा फेडतोय अशी भावना मनात आली. म्हणून पूर्ण समाजाचा मी आभारी आहे की जी काही संधी मला आली त्याच्यातून मी समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केला.
सत्यमेव जयते. कुठल्याही परिस्थितीमध्ये अगदी निरपराध निष्पाप लोकांवर या ठिकाणी अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांची बाजू मांडली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका तुमची राहिली आहे. आणि अनेक जे काही ज्यांचा काही दोष नव्हता, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, यांची बाजू घेतली, लढलात आणि आज ती मुलं बाहेर आहेत नाही का आज.
बाहेर
वा, मला असं वाटतं की म्हणजे समाजसेवा नेम नेमकी काय असते किंवा समाजाबद्दल जे प्रेम काय असतं हे फक्त बॅनरपुरतं नसतं नाही का, तर ते प्रत्यक्षात कृती करून दाखवा आणि मग समाज तुम्हाला डोक्यावर घेतो. निश्चितपणे साहेब आपण जे करताय ते खूप चांगलं काम करतात आणि मला असं वाटतं की विधी क्षेत्रातला सगळ्यात अगदी यशस्वी वकील ॲडव्होकेट ही तुमची ओळख आणखी भविष्यामध्ये आणखी खूप मोठी होणार आहे. सर, एक विचारावंसं वाटतं की आतापर्यंतची जी वाटचाल आहे, म्हणजे आतापर्यंत हे यश जे आहे, जे कौतुक आहे, या वाटचालीचं श्रेय कोणाला आपण देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे ही वाटचाल घडली खरं तर?
सगळ्यात सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांना आणि माझे जे काही शिक्षक आहेत यांना या वाटचाली श्रेय देऊ इच्छितो की ज्यांनी मला वकील होण्याकरिता किंवा मी काहीतरी व्हावं ह्यासाठी मला प्रत्येक वेळेस पावला पावलावर प्रोत्साहन दिलं आणि मी ते करण्यासाठी त्यांना काही जी बोलावं लागलं ते त्यांनी बोलली बी, त्याच्यामुळं ते जी शब्द आहेत ते मी डोळ्यासमोर ठेवून ह्या वकिलीची मी माझ्या वकिली क्षेत्रातील जीवन प्रवासाची सुरुवात केली. त्यामुळं मी हे सर्व श्रेय माझे आईवडील आणि माझे जे शिक्षक आहेत त्यांना देऊ इच्छितो.
जिंदगी अगर एक जंग है तो तय है की हम जीतने वाले हैं. बस दिल से खेलो, दिल से लढो. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण मनातून एखादी जंग लढतो तेव्हा निश्चितपणे आपलं यश येतं. अगदी पाहिलं आपण तर अगदी एका शेतकरी कुटुंबामध्ये एका वस्तीवर ज्या व्यक्तीचं संगोपन झालं नाही का, की जिथं कुठल्याच फॅसिलिटी नव्हत्या, कदाचित आजही नसतील तेवढ्या नाही का, अगदी तरीसुद्धा या ठिकाणी वडिलांना वाटायचं, आईला वाटायचं की दिस जातील दिस येतील नाही का, आणि चांगले दिवस येतील.
आजही.
ते कुणामुळे? तर संतोषमुळे. आणि संतोषजी चांगले शिकले, लढले, पहिल्यापासूनच त्यांना अगदी स्वाभिमान आहे, प्रामाणिकपणा आहे, ईर्ष्या आहे. कारण ज्या ज्या वेळेला गुरुजींनी सांगितलं की तू म्हशीच राखशील, त्या त्या वेळेला मनात वाटायचं की नाही, मी म्हशी राखणार नाही, तर मी या ठिकाणी चांगलं काम करेल. आणि एक टप्पा असा आला की त्यांची भूमिका जी आहे ती त्यांनी ठरवली की आता मला वकील व्हायचं आहे. फार कमी वेळामध्ये खूप चांगलं काम केलं आणि चांगल्या कामातनं स्वतःची ओळख निर्माण केले. या बीड तालुक्यातील नव्हे, या जिल्ह्यातील विधी क्षेत्रातलं एक नामवंत असं व्यक्तिमत्व सन्माननीय ॲडव्होकेट संतोष गहिनीनाथ घोलप यांच्याशी साधला संवाद, यांच्या जीवन कार्यावर आम्ही टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.